दादा पाटील मुंबईकरांना सांगितलंय, आमच्या तरुण वर्ग, माझ्या आया बहिणी समोर बसल्यात, सर्वांना स्टेजवर येताना आला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्व सरपंच, सर्व समाज बांधवांचा शाब्दिक सत्कार झाला असा जाहीर करतो. आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना सांगतो, कोणी जायचं नाही, कोणी जेवणाचं राहिलं असेल तरी जेवण अजून भरपूर आहे. आपण सर्वांसाठी जेवण करतो, तशी काळजी करू नका, जेवण सुद्धा खुशी खुशी आहे. आणि म्हणून परत एकदा सर्वांनी वर हात करा, वर हात करा. किती प्रेम आहे, करा वर हात. शाबास. म्हणजे माझ्यावर प्रेम आहे ना, प्रेम आहे ना, खुशी खुशी. परत वर हात करा, करा वर हात करा. शाबास. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, टाळ्या वाजवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. या ठिकाणी उभं राहिलं. हे बघा, माझ्या नातीचं नाव आहे, एकीचं नाव आहे देवश्री आणि एकीचं नाव आहे राजलक्ष्मी. मला दोन मुलग, माझा दीपक आणि माझा अमोल. मला मुलगी नव्हती, म्हणून त्या लक्ष्मीच्या भावनाने दोन मुलगा आणि दोन नाती. त्याच्यामुळं या नातींचा वाढदिवस पुढच्या वर्षी खुशी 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 खुशी.